शरद पवारांनी नगर जिल्ह्यासाठी खूप काही केलं, विखेंना त्याचा विसर पडला आहे. जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांची विखेंवर टीका. नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी शरद पवारांवर टीका केली, ती अत्यंत चुकीच्या पद्धतीची आहे. त्यांना आधी आपण कोठे होता याचा आत्मपरीक्षण करा आणि नंतरच टीका करा, असा टोला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा समाचार राजेंद्र फाळके यांनी घेतला. त्यांनी राधाकृष्ण विखे यांच्यावर टीका केली. ज्यावेळी तुमचे नुकसान होते, तुमची पडझड होते, तुम्हाला शरद पवार यांची आठवण होते. पद्मश्रींनी काढलेला कारखाना जेव्हा अडचणीत होता तेव्हा तुम्हाला आप्पासाहेब पवार यांना या ठिकाणी बोलवावे लागले आणि हा कारखाना संकटातून बाहेर काढण्याची वेळ आली त्यावेळी तुम्हाला शरद पवार यांनीच मदत केली, याची आठवण फाळके यांनी करून दिली.
भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांनी काल त्यांच्या पुत्राच्या खासदार सुजय विखे यांच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रेससमोर त्यांनी सांगितलं की या ता जिल्ह्याचं आदरणीय पवार साहेबांनी वाटोळं केलं आहे. ते हे विसरले की पवार साहेबांनी आणलेली सुपा एम I D C आज या जिल्ह्यामधली एक नंबरची एम I D C आहे. या व्यतिरिक्त आपण या जिल्ह्यामध्ये कित्येक पिढ्या सत्तेमध्ये आहात. आपण ज्या एम I D C उभा केल्या त्यातली एकही एम I D C आज सुस्थितीमध्ये नाही आहे. तुम्हाला हे विसर पडलेला आहे की धनंजयराव गाडगीळ साहेबांनी सहकारातला पहिला प्रवरा सहकारी साखर कारखाना उभा केला. दहा वर्षानंतर तिथं पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील चेअरमन झाले, पण ते चेअरमन झाल्यानंतर तो कारखाना अडचणीत आला. त्यावेळेस सुद्धा कार्यकारी संचालक म्हणून आप्पासाहेब पवारांना तुम्हाला आणावं लागलं. तुमच्या झालेल्या नुकसानीला दुरुस्त करण्यासाठी सुद्धा पवार लागतात आणि तुम्ही पवारांच्यावरती टीका करता की जिल्ह्याचं त्यांनी वाटोळं केलं. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं पालकमंत्री महोदय आपण या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. मी त्याचा जाहीरपणाने निषेध करतो. दुसरा विषय आपण सांगितलं की आयात उमेदवार केला. ज्या भारतीय जनता पार्टीला आयातीची सवय लागलेली आहे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांना आयातीवरती बोलण्याचं म्हणजे हे आश्चर्यकारक असं वक्तव्य आपण केलेलं आहे, त्याचा देखील मी या ठिकाणी निषेध करतो. आपण किती पक्ष बदलले याचा आपणच थोडासा अंतर्मुख होऊन विचार केला तर आपले सुपुत्र डॉक्टर सुजय विखे हे मागच्या वेळेस काँग्रेसमधनं भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन खासदार झाले, याचाही आपल्याला विसर पडला. खरं तर हे सर्व निवांत असताना विचार करा आणि मगच पवार साहेबांवर टीका करा. आज देशामधलं सर्वोच्च नेतृत्व जर कोणतं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. पण त्यांच्यावर टीका केल्याशिवाय तुमची पोळी भाजत नसेल तर कृपया या पद्धतीने जाल तर त्याला तसंच उत्तर अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या गोष्टीचा आपण भान ठेवावं एवढीच.